नमस्कार, आज आपण पाहणार आहोत Indian Army. Indian Army म्हणजे भारतीय सैन्यामध्ये भरती होण्यासाठी पात्रता काय लागते, क्वालिफिकेशन काय लागते, ट्रेनिंग झाल्यानंतर काय मिळतं, हे सर्व स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. मित्रांनो, तुमचं जर स्वप्न असेल देशसेवेसाठी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्व माहिती मी कोणत्या फॅकल्टी फॅकल्टीला कोणती पात्रता लागते आणि त्याचं फिजिकल, रिटन हे सर्व माहिती मी एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत सैन्यात म्हणजे इंडियन आर्मीमध्ये कसे जायचं, काय पात्रता लागते, कोणती परीक्षा द्यावी लागते आणि ट्रेनिंगनंतर काय मिळतं. जर तुम्हाला युनिफॉर्म घालून देशाची सेवा करायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करूया. इंडियन आर्मीमध्ये जाण्यासाठी तीन मुख्य मार्ग असतात: सोल्जर, जनरल ड्युटी, क्लर्क आणि टेक्निकल आणि नर्सिंग इतर. दुसरा officer entry, N D A, C D S, T S A C C इतर. तिसरं स्पेशल फोर्स, पॅरा कमांडो इतर. आज आपण प्रत्येक एंट्रीची प्रोसेस स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. आर्मी रॅली म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट असते. ही भरती A R O Army Recruitment ऑफिसमार्फत होते. Online registration army dot government dot in या वेबसाईटवरती अर्ज करावं लागतं. पात्रता: वय सतरा पॉईंट पाच ते एकवीस वर्ष, शिक्षण दहावी किंवा बारावी उत्तीर्ण पोस्टनुसार. तिसरं उंची एकशे सत्तर सेंटीमीटर, राज्यानुसार फरक असते. छाती seventy seven centimetre plus expansion five centimetre. टप्पे: ऑनलाईन फॉर्म भरणे पहिला टप्पा, दुसरा टप्पा physical test, running, pull-up, balance, तिसरा टप्पा मेडिकल टेस्ट, चौथा रिटन एक्झाम, पाचवा टप्पा फायनल मेरिट लिस्ट आणि joining letter. Physical test example one point six kilometre running पाच मिनिटं तीस सेकंदास पूर्ण करावं लागतं. दुसरं पुलअप दहा किंवा त्याहून जास्त. तिसरं डच जंप आणि balance test. N D A national डिफेन्ससाठी officer entry. बारावीनंतर थेट ऑफिसर बनायचं स्वप्न असलेल्यांसाठी हा मार्ग आहे. परीक्षा U P S C N D एकडून घेतली जाते. यासाठी पात्रता वय सोळा पॉईंट पाच ते एकोणीस पॉईंट पाच वर्ष, शिक्षण बारावी सायन्स मॅथमॅटिक्स. तिसरं अनमॅरिड मेल आणि आता फिमेल कॅन्डिडेटसुद्धा एलिजिबल आहे. Process: written exam, math plus GATE. दुसरं एस एस बी इंटरव्ह्यू, पाच दिवसाचा पर्सनॅलिटी टेस्ट. तिसरा मेडिकल टेस्ट. चौथा final merit list and N D A training तीन वर्ष पुणेमध्ये करावे लागते. यानंतर कॅन्डिडेटची पोस्टिंग आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये होते. Officer entry, C D S graduate एंट्रीसाठी जर तुम्ही ग्रॅज्युएट असाल, B A, B S C, B com इतर, C D S exam combination defence service हा मार्ग आहे. ही परीक्षासुद्धा यू पी एस सी घेते. प्रोसेस काय आहे? रिटन एक्झाम, दुसरं एस एस बी इंटरव्ह्यू, तिसरा मेडिकल, चौथा फायनल सिलेक्शन. ट्रेनिंग होते. नंतर I M A Dehradun army ऑफिसरसाठी, O T A चेन्नईसाठी, short service कमिशनसाठी. तर technical N N C C entry एंट्रीसाठी आर्मीमध्ये टेक्निकल एंट्रीसुद्धा आहे. टी ई एस म्हणजे टेक्निकल एंट्री सेम, बारावी सायन्स नंतर थेट एस एस बी इंटरव्ह्यूसाठी. दुसरा N C C special entry, N C C C certificate असलेले विद्यार्थी डायरेक्ट एस एस बीसाठी एलिजिबल असतात. ट्रेनिंग आणि सुविधा. सिलेक्शन झाल्यानंतर ट्रेनिंग खूप कठीण पण प्रेरणादायी असते. पहिला मुद्दा, सोल्जरसाठी नऊ ते बारा महिन्यासाठी ट्रेनिंग होते. दुसरं, ऑफिसरसाठी एक ते तीन वर्षासाठी ट्रेनिंग असते. ट्रेनिंगमध्ये शिकवले जाते discipline, weapon handling, drilling, पे physical fitness, leadership skill. सुविधा: फ्री निवास, अन्न, मेडिकल, दुसरं पेन्शन, इन्शुरन्स, तिसरं सी एस कॅन्टीन, चौथं फॅमिली क्वार्टर्स आणि सर्वात मोठं म्हणजे देशासाठी अभिमानाची सेवा. तयारी कशी करायची? तुम्हाला आर्मीमध्ये जायचं असेल तर तयारी सुरू करा. दररोज धावायचं वन पॉईंट सिक्स किलोमीटर वेगात. दुसरं पुशअप, पुलअप, रोप क्लाइम्बिंग. तिसरं जी के, करंट अफेअर आणि मॅथमॅटिक्सवर लक्ष. चौथा स्ली स्लीप आणि डाईट बॅलन्स ठेवा. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेल्फ कॉन्फिडन्स, मोटिवेशन. आ इंडियन आर्मीमध्ये Indian Army मध्ये जाणं म्हणजे फक्त नोकरी नाही, ती देशसेवा आहे. आजपासून ठरवा, तुम्ही युनिफॉर्म घालणारच. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, तुमच्या मित्रासोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आर्मी मेडिकल टेस्टमध्ये काय तपासलं जातं. जय हिंद.